Hi guys, welcome to my channel Rakesh Bhoir Entertainment. मित्रांनो, आज आम्ही आलो आहोत दुंदरे येथे एका फार्म हाऊसवर. इथे गणपती बाप्पाच्या गाण्याचं शूट आहे आणि त्याचा ब्लॉग मी बनवतोय. आणि गाईज, आम्ही एक दोन चार कलाकार इथे पोचलो आहोत आणि बाकीची मंडळी अजून येत आहेत, रस्त्यामध्ये आहेत. सो ब्लॉग शेवटपर्यंत बघा, गाणं देखील तेवढंच स्पेशल आहे, तेवढंच छान आहे आणि माझा देखील याच्यामध्ये एक छोटासा रोल असणार आहे. सो गाईज, शूटिंगमध्ये काय धमाल होणार आहे हे बघायला तुम्हाला खरंच खूप आवडेल. सो जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला माझे असेच नवनवीन व्हिडिओज बघायला भेटणार आहेत. सो गाईज, या ब्रिजवर आपल्याला एक शूट घ्यायचं आहे आणि तुम्ही आजूबाजूचं लोकेशन बघा, जबरदस्त लोकेशन.
लागला तर
डोंगरावर ढग उतरलेले आपल्याला दिसत आहेत. आणि मित्रांनो, हे लोकेशन नेहमीच स्पेशल असतं, खरंच खूप छान लोकेशन असतं इथे. पावसाची हजेरी लागणार आहे बहुतेक थोड्याच वेळात, म्हणून आपल्याला पटकन जरा आटपून घ्यावं लागेल. आणि लोकेशन बघा तुम्ही, नवीन पनवेल दुंदरे, जबरदस्त लोकेशन. फ्रेंड्स, आपला मित्र सचिन पाटील जो एक डान्स कोरिओग्राफर आहे आणि यांनीच आपल्याला आज इथे बोलवलेलं आहे आणि याचंच इथे गाणं आपल्याला शूट करायचं आहे, ज्याच्यामध्ये त्याने मला संधी दिलेली आहे, त्याबद्दल त्याचे खूप खूप आभार. बाई, नाव सांग.
आपला नाव ऑफिशियल करण पाटील त्र्याहत्तर चौपन्न ब्लॉगिंग चॅनल आपला पण आहे आणि दादा पण आहे. दादा तुझा पण सांग जरा पब्लिकला.
Rakesh Bhoir entertainment.
तो सचिन काका सोबत आलेला होता आपण शूटला. बघूया आता शूट लागेल. आता वाजलं किती सेकंड आता वाजलं एक्झॅक्टली?
वाजले सहा सतरा झाले.
आता मित्रांनो होईल ब्लॉग स्टार्ट आणि कोण नाही आला,
सहा सतरा एक्झॅक्टली बघा, म्हणजे संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि आपली लाईट हळूहळू हळूहळू डीम होत चाललेली आहे, तरी पण काही हरकत नाही.
कमी होत चालली.
तुम्ही नेचर बघा, आज पावसाची थोडी आमच्यावर मेहरबानी आहे असं म्हणावं लागेल, कारण एवढा जास्त पाऊस नाही आहे. काल पावसाने नवी मुंबईमध्ये धुमाकूळ घातला होता, अक्षरशः रस्त्यामध्ये डोफ्यापर्यंत पाणी साचलं होतं.
पाऊस आलता, पाऊस गेला. तरी पण खूप समोर आले होते तुम्हाला दिसतील.
सो फ्रेंड्स, हा मातोश्री फार्म हाऊस आहे. बघा, खरंच खूप छान फार्म हाऊस आहे. मस्त अशा निसर्गरम्य परिसरामध्ये हा फार्म हाऊस प्लॅन केलेला आहे. ही झाडं वगैरे आहेत. हा बाहेरचा एरिया आहे. मगाशी जे दाखवलं ते घर आहे. इथून फार्म हाऊसची एंट्री आहे.
Bluetooth disconnected.
कमाल कमाल का शॉट दिया है, कमाल. एक बात नोट कर लो मेरी, इस दुनिया को बहुत बड़ा एक्टर दे रहा हूं मैं आज. Keep it up, शाबाश.
ते गाणे उचल. बोलू नाही, मी थोडी बोलणार आहे. जमते का? जमल ना? हा, नक्की ना?
इसकी गारंटी मैं नहीं दे सकता. मेरे पे भरोसा नहीं तो हमारा पांच हजार चौतीस रुपए हमको दे दो और हमको छोड़ दो.
कितपर्यंत आलंय? सत्तर टक्के, साठ टक्के, पन्नास पर्यंत आहे. तुमचा साठ टक्के आहे ना?
साठ टक्के.
त्याचं साठ आहे, दिसतंय त्याचं. शंभर युट्यूबवर. तुझा सत्तर टक्के ना? याचं जास्त, ब्लॅक कुर्तावाल्याचा भारी. तुझं नाव सांग भाई.
सार्थक सिनारे.
सार्थकचा भारी.
पण चेक करा, माझा चॅनल पण आहे.
सार्थकचा भारी होत आहे, मी नोटीस केलंय. सार्थकचा स्टेप बसायला लागला आता. हे बघा, काही स्टेप यांना बरोबर जमत नाही म्हणून लसूण सोला दिल्यात पनिशमेंट यांना. ज्याला ज्याला स्टेप जमत नाही त्याने त्याने लसूण सोलायचं आहे. तुम्हाला जमते ना स्टेप? तुम्ही मस्त करा, तुम्ही बघितलं मगाशी. सचिन, जरा त्यांचा पेज दाखव जरा बघ. आपण एक काम करू, आपण गाणं चेंज करू ना. जितेंद्रचा घेऊ, जितेंद्रचा. ढल गया दिन टुक, हो गई शाम टुक. सो काही झालेली आहे प्रॅक्टिस बऱ्यापैकी आणि मला वाटतंय पस्तीस टक्के झालेला आहे बाईचा. पस्तीस का चाळीस?
हा, आता सत्तर टक्के झाले.
हा.
फक्त तीस टक्के बाकी राहिले, तो होईल.
हे बाईचा ninety two percent.
Ninety two percent झाला.
तुझा?
सत्तर टक्के आले, तीस टक्के राहिले, तीस टक्के आले, सत्तर टक्के राहिले.
अरे, कहना क्या चाहते हो?
झाले, सत्तर झाले.
जाऊ दे की आता जे बोललास ते.
आम्ही बघू काय असेल ते जेवणाचं. हे इकडे डान्सर इथं बसलेला आहे.
बघा, डायरेक्ट फार्म हाऊसच्या मालकाला डायरेक्ट कामाला लावलंय, कांदा कापायला लावलाय.
आम्ही पहिल्यापासून कुक येतो.
हो, मी ऐकला मगाशी ते बोलवते का गावातले बरेचसे जेवण तुम्ही जाऊन बनवता म्हणून.
हा, भजन मंडळी आम्ही.
बरोबर आहे, भजन मंडळी आहे मग
भजन मंडळी पण, भोजन मंडळी पण.
पाहिजेच. हा बघा, हा फार्म हाऊस आहे, हा किचन आहे, इकडे बेडरूम आहे पण तो सध्या रिझर्व आहे. स्विमिंग पूल पण आहे. स्विमिंग पूल के बाजू में झरना भी है. हा बघा, हा स्विमिंग पूल आहे आणि तिकडनं डायरेक्ट काय बोलतात त्याला, आर्टिफिशियल धबधबा. आणि आपल्या गाड्या लागलेल्या आहेत इथे. आणि मी ऐकलं दादा तुम्ही एक रातकिडा पण पाळून ठेवला इथं.
हो, एक नाही हो, डायरेक्ट मलाच आहे आमचा.
फॅमिली आहे का त्यांची सगळी?
त्यांची फॅमिली पूर्ण पूर्ण फॅमिली रातकिड्यांची.
बरोबर आहे, पाहिजे त्यांना तरी कोण पालेल ना, काहीतरी पालायला पाहिजे. लोक कुत्री मांजरी पाळतात.
आपण हे बघितलं ना तर जमेल. ते लगेच त्याला फक्त थोडासा असा टच करा मग तो मग दाखवलं ना.
विश्वाचा अधिपती साऱ्या गणाचा गणपती, गौरीचा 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 गणपती, गौरीचा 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 गणपती.
पण खराब होईल कालांतराने ना. आपल्या इकडे आहेत ती मांजरी.
येतो.
रात्री पण सोडा रे तुमची. Hi guys.
Hi guys. तो गाईज, फायनली आपण घरी पोहोचलो जिथे आपल्याला शूट करायचे आहे, जिथे घरामध्ये गणपती बाप्पा आहेत आणि ही गौरा आहे मधील मध्ये इथे.
दोन मिनिटं.
ब्लॉगमध्ये आलाय तुम्ही, दोन मिनिटं बोलले.
हे लाव- रावणाची लंका पण आहे.
आता एक मॅगी बनवून घ्या फक्त.
रावणाची लंका पण आहे.
सोन्याची.
हा मग.
जाताना नेऊ आपण घरा.
तेच बोलत होते.
एक एक कलस वाटून जेव. मोठा कलस मी नेन, मोठा मी नेन.
मी येऊ ना लीड.
नाही? अरे हो, ते तर विचारलंच नव्हतं तुम्ही द्याल का नाही म्हणून. नंतर द्या, घ्या गणपती झाल्यावर द्या, मग घ्यायला येऊ आम्ही. गणपती झाल्यावर द्याल ना? सो- रावणाची लंका सोन्याची.
जाताना नेवायची.
वानर सेना पण आहे आणि श्रीराम लिहिलेली दगड पण आहेत. तो अटल सेतूचं काम झाला म्हणून नाही ते ही दगडा नेली असती.
आई सगळ्यात भारी आहे. इथं ब्लाऊजचा व्हिडिओ काढ आईचा.
बघ आईला बरोबर ओळखली.
अकरा माझा पण नाही.
हा
वराड आले वराड.
वरड आले वरड.
आईला ओळखली.
हा.
सार्थक, ए सार्थक जा करून दाखव, तुला येते ना.
मी नाईन्टी नाईन्टी थ्री पर्सेंट शिकले शिकले.
सो गायस, तुम्ही माझ्याबरोबर बघता इथे प्रेक्षकांबरोबर मीडियावाले पण आलेले आहेत, सर्वांचे कॅमेरे वगैरे लागलेले आहेत. हमारे संवाददाता संध्या वेती और रंजिता बाय थोबार वाकरा करते हुए.
सचिन काय बस.
याच्या ब्लॉग मध्ये नको बोलू, सचिनला समजून मगशी बोल, शूटिंग बंद झालं. सो रंजिता पाटील यांच्या हस्ते आपण इथे कॅमेराची पूजा करून घेणार आहोत.
हे आता घे परत. घे तू चालू घे तू घे ना.
चालूच आहे, तुम्ही काय बिंदास एकदम
मी परत करते मग.
इथं पूजा चालू आहे आणि इकडं बघा नुसते ब्लॉगर, हर घर ब्लॉगर,
छा जाओगे अभी तुम लोग. घर घर ब्लॉगर.
घर घर ब्लॉगर.
हा हॅलो.
आता तिकडून पाहिजे.
सो ज्येष्ठाईच्या हातून देखील गणपती बाप्पाचं पूजन.
ते चेष्टा हा
आणि ही एवढी मोठी आपली टीम आहे.
संध्या पाय पुढे जाऊन हात जोडा सगळ्यांनी.
आमच्या कलाकारा संध्या वेती यांनी देखील गणपती बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे. आणि हा प्रोजेक्ट खरंच खूप छान होऊ दे अशी गणपती बाप्पाकडे आपण प्रार्थना करूया.
दर्शनाची रांग आपली थोडीशी मोठी आहे, काही हरकत नाही, पण
तसेच करू रात्री दोन तीन पर्यंत शूट.
सुबह तक करेंगे.
पाच वाजत नाही कुठं जावं आता?
पाच वाजलं तरी चालेल, जावाचा काय आहे, उद्या रविवार आहे नाही?
रविवार आहे मग.
मग मला काय तुमची भाषा नाहीये.
राकेश सर पिसरले.
राव्याचा आपला मित्र आहे नाही खास योगेश पाटील, त्यांची भाषा मला येतही नाही.
शंभर टक्के.
तुम्ही आधीच व्हायरल करून मोकळे व्हाल का?
आम्ही आम्ही डायरेक्ट फेसबुकवर टाकू आधीच, गाणी यायच्या अगोदरच.
हा, तो गाणी तरी बसेल काय?
सबस्क्राईब करा.
Sachin Patil P R S film production. Okay.
बायचा एक दौला होते मग चला. मग हरिपाठ हरिपाठ चालू, हरिपाठ आम्हाला आवडतं. मी भी बोलन तुमच्यावर, हम भी जॉईन करेंगे इधर से. चालू करा चला मग काहीतरी एक छोटासा घ्या, लगेच लगेच घ्या, टाइमपास नको. मग काय चालू आहे कॅमेरा, युट्यूब आहे डायरेक्ट. मग गणपती बाप्पा मोरया. कॅमेरा फोडायचा तर खाली फोडला याई.
नाही, कॅमेरावर पाणी, वॉटरप्रूफ वॉटरप्रूफ केला.
चला आपला होऊ दे होऊ दे पटकन एक हरिपाठ चला दोन मिनिटं. हा चालेल चालेल,
अभी मजा आएगा ना भिड़ो.
पटकन पटकन पटकन.
किती पाहिल्या मी गवलनी, तू ग एकच नंबर. किती पाहिल्या मी गवलनी, तू एकच नंबर. कशी शोभून दिसते ग राधा गवल्याची सुंदर. कशी शोभून दिसते ग राधा गवल्याची सुंदर.
ओहो,
त्या संजय वानात तू ग पडली गळ्यात. तुझ्या मात तुझं रूप राधे कस भरलं मनात. तुझं रंग रूप राधे कस भरलं मनात. किती पाहिल्या मी गवलनी, तू ग एकच नंबर. किती पाहिल्या मी गवलनी, तू ग एकच नंबर. कशी शोभून दिसते ग राधा गवल्याची सुंदर. कशी शोभून दिसते ग राधा गवल्याची सुंदर.
धन्यवाद धन्यवाद. रंजिताबाई दमल्या का? दमल्या का?
थोडीशी गरम होते, गरम.
हम्म? मग तो चायनाचा फॅन आणायचा ना, असा हवा हवाई.
तू आणायचा ना जरा हे आणलं तर असं काय?
मी चायनाला गेलो नाही ना कौशी गावाला आमचे.
माझी बहीण गेलती पण आणली तिने, पण मी ती कुठं टाकलं माहिती.
आता पुढच्या वर्षी आमच्या काकाच्या पोरी पोरीचं लगीन आहे ना, तेव्हा चायना जाणार होता आणि शहाणी.
आपण जायचं ना सगळेजण चायनाला.
मग आमचं घर आहे ना चायनाला.
ऐसा का? माहितीच नव्हता मला.
हम्म. आमचं काकूस बिकूस सगळं त्या चायनालाच राहतात.
हा रे, तू कांचा आहेस ना? येस येस येस, चायनावाला कांचा हो.
हसतान बघ कशा आहे पोरी. संध्या वैती दमल्यात का का नाही दमल्यात?
जमली नाही, पण टाइम तर भरपूर झाला, अकरा वाजले.
राहू दे, सुबह तक करेगा शूटिंग हम लोग. कोणी काढले रांगोळी सांगा? सगळ्याही काढले का एकीनेच कोणी? लाईट घालवली मुद्दामून. जलतान हे जलतान. चुगलिया करतास ना, चुगलिया खरा सांग, हसू नको. चुगल्या करतास ना र?
ती करा पाहिजे, तिची प्रॅक्टिस होते. One two three start. One two three four five six seven eight ला थांबा. नॉर्मल स्लो जा, स्लो जा. एक तर सगळ्या इकडे बघतात, एक ते इकडेच बघतात. अरे एकामेकाकडे बघा.
इधर उधर देखो, इधर उधर, इधर उधर. कृपया जेवल्याशिवाय कोणी जाऊ नये, जेवल्याशिवाय कोणी जाऊ नये, ही नम्र विनंती. रे काना माझ्या मना, मुलीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना रे काना रे, तुझ्यासाठी आले वना रे काना, तुझ्यासाठी आले. तुझ्यासाठी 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 आले वना.
तुझ्यासाठी सोडिलाय संसार. तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी.